दीदी, दीदी, तुमच्याकडे काय करतायत?
काही नाही करत आहेत आमच्याकडे. तुमच्याकडे काय करतायत?
आमच्याकडे पण काही नाही करत आहेत. दीदी, हे बघ मी काय लावलं, हे बघ.
अरे वा, मस्त आहे ग क्लिप. दाखव मला, कोणी आणलं?
अरे, माझी मावशी आलेली, तिने ते आणलंय मला. दे ना.
मस्तच आहे ग, पण मला दे ना एक.
अरे, दोनच आहे.
असे कसे दोनच आहेत? काही पण.
दे ना. तुझ्या मम्मीला नाव सांगू काय तू माझे क्लिप्स काढून घेते?
काय ग, काय झालं?
खूप तहान लागली मला दीदी.
पाणी देऊ मग? मम्मी, ही बघ कशी शायनिंग मारून दाखवते, बघ लवकर. झालं? बघ बघ, हिने टॅब घेतला परत. दे इकडे, गेम खेळत बसली आहे.
अरे
काय अरे काय?
अरे, थोडा वेळ दे ना.
डोळे खराब होतील, चष्मा लागेल एवढा मोठा, मग कळेल तुला.
अरे, नाही लागत चष्मा.
अजिबात नाही, मम्मीला सांगते तुझ्या, थांब. ओय ओय, इथे सरक थोडी, इथे सरक. हां हां, कर आता कर. भिंत खराब झाली आहे ना, पुसून होईल तेवढी. Very good.
दीदी, तुला माहिती आहे काय, आमच्या शाळेमध्ये ना मी लंगडीची कॅप्टन आहे दीदी, हे बघ.
तुझी परीक्षा चालू आहे ना?
हा, चालू आहे.
मग कधी आहे पेपर?
नाही, आता काल पेपर झाला, आता 8 दिवसांनी पेपर आहे.
कोणता?
ड्रॉइंगचा. दीदी, एसी लाव ना, गरम होत आहे.
हां, तू आमच्या AC खाली बस, मी तुमच्या घरी जाऊन तुमच्या AC खाली बसते.
नाही, आमच्या एसी मधून ना गरमच वारा येतो. तू नको जाऊस, तुला अजून गरम होईल.